नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. आज आम्ही रमाबाई आंबेडकर नगर येथे उपस्थित आहोत, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर विकासक नीलम फायनान्स कंपनी आणि एस आर ए अधिकाऱ्यांनी केलेल्या कथित पाचशे कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आमरण उपोषण सुरू आहे. दोन ए आणि दोन बी इमारतीतील चारशे चोवीस सदनिका धारकांना तीनशे स्क्वेअर फुटाचे हक्काचे घर मिळावे, प्रकल्पातील अनियमितता थांबवावी आणि तात्काळ कारवाई करावी अशी उपोषणकर्त्यांची मुख्य मागणी आहे.
आंबेडकरामध्ये रमाबाई आंबेडकरामध्ये आपण पाहू शकता की माता रमाबाई गृहनिर्माण संस्था फेडरेशन यांच्या मागण्या आहेत. याकरिता भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये या ठिकाणी आज अनिलसह सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
तुम्ही बघितलं असेल की गेले दीड वर्षापासून M M R D S R A प्रकल्प राबवतोय आणि हा जो नीलम फायनान्स बिल्डर आहे हा त्यामध्ये खोळंबा घालतोय. आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी कामराजमध्ये ओम साई जी बिल्डिंग आहे, ओम साई टू ए आणि टू बी, त्या बिल्डिंगमध्ये त्यांनी भ्रष्टाचार केला आहे. त्यांनी टू सिक्स्टी नाईनचा एरिया लोकांना दिला आहे, झोपडीधारकांना, आणि शासन दरबारी त्यांनी तीनशेचा एफ एस आय मिळवला आहे. तर आमचं म्हणणं असंच आहे की तो बिल्डर डेव्हलपमेंटच्या नावाखाली भ्रष्टाचार करू शकतो पाचशे ते सहाशे कोटीचा, असा विकासक आम्हाला नको आहे. जर आज त्याला फक्त चार बिल्डिंगचं काम दिलं तर त्यांनी सहाशे करोडचा घोटाळा केला, जर पूर्ण त्याला रमाबाई कॉलनी दिली तर तो किती करोडचा घोटाळा करेल याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आणि ह्या बिल्डरला सरकारने ब्लॅक लिस्ट घोषित केलं पाहिजे आणि याचा गुन्हा दाखल करून जे अधिकारी संगनमताने भ्रष्टाचार केला आहे त्या अधिकाऱ्यांवर पण गुन्हा दाखल केला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
सर, या ठिकाणी पुरावासह काय आहे तुमच्याकडे?
पुरावा आता तुम्ही ते बिल्डिंग बघा आणि एस आर अधिकारी जे कल्याण महेंद्र कल्याणकर आहे त्यांच्याशी जो मी पत्रव्यवहार केला आणि त्यांच्याशी मी फोनवर पण बोललो, तर ते मला काय बोलले की मी तुझ्या पत्राचा रिप्लाय देतो, पण त्यांनी अजूनपर्यंत मला पत्राचा रिप्लाय दिला नाही. याचा अर्थ की अधिकारी आणि बिल्डर संगनमताने यांनी लूट केलेली आहे जमिनीची आणि त्याच्यामधून त्यांनी करोडो रुपये कमावलेले आहे आणि अधिकारी भेट भेट देणं टाळत आहे. त्याच्यावरून हे सिद्ध होतं की अधिकारी लोकांचा गैरफायदा उचलत आहे आणि झोपडीधारकांची फसवणूक करत आहे.
सर्वप्रथम मी आज या ठिकाणी सर्व आमच्या पदाधिकारी, ओम साई गणेश गृहनिर्माण संस्थेचे कार्यकर्ते, फेडरेशनचे कार्यकर्ते सगळ्यांचे धन्यवाद करतो. आम्ही सर्वांनी मिळून बसून हा विषय काढला होता की आज गेले वीस वर्ष चंपालाल वर्धन, कुणाल वर्धन आपल्या विभागाचा विकास करण्यासाठी त्यांनी नऊ हजार लोकांकडून ॲग्रीमेंट करून घेतले होते. मुळात त्यांनी नऊशे लोकांना घरं दिले, पण त्या घराची जी एरिया आहे तो पाचशे एकोणसत्तर नियमानुसार तीनशे सत्तावीस क्षेत्र दिलं पाहिजे, पण सर्व सदनिकांना, धारकांना, झोपडीधारकांना फसवून फक्त पाचशे एकोणसत्तर तीनशे दोनशे एकोणसत्तरच त्यांना घर देण्यात आलं आहे. त्यानंतर बाजूचा जो एरिया आहे तो सुद्धा त्यांनी ॲक्वायर करून ठेवलेला आहे. आणि आज पाच वर्षाच्या कालावधी का वीस वर्षाच्या कालावधीमध्ये पाच एकर जमिनीत त्यांनी जर एवढा मोठा घोटाळा केला असेल, त्या घोटाळा आम्ही समोर आणून ठेवलेला आहे. त्या घोटाळ्याची किंमत तुम्ही ऐकाल तर तुम्ही समजाल की आज सव्वीस नाही आज सव्वीस कोटी अठरा लाख पन्नास हजार रुपयाचा मोठा घोटाळा त्यांनी केलेला आहे. म्हणजे हा लोकांचा पैसा F S I F S I काढून, टी डी आर काढून, विकून सर्व हा गोष्ट त्यांनी लोकांना फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तोच बिल्डर परत पुन्हा एकदा आम्ही ज्या रमाबाई नगरामध्ये, माता नगरा रमाबाई नगरमध्ये, कामराज नगरमध्ये एम एम आर डीच्या निमित्ताने एस आर एने जो विकास होत आहे त्या विकासाला हा अडथळा आणतोय. तर ते त्यांना शासनाने त्याला निष्कासित केलं आहे, गारवेने त्याला निष्कासित केलं आहे, त्याला दोन चार दोनशे अंतर्गत त्याला बाहेर काढलेलं आहे. पण पुन्हा कोर्टात जाऊन आमचा विकास थांबवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं आम्हाला, आमच्या सर्वांना, आम्हाला भविष्यामध्ये आमच्या घराची आम्हाला काळजी पडलेली आहे. त्या निमित्त त्यामुळंच आम्ही सर्व कमिटी मेंबर, सगळे फेडरेशन एकत्र येऊन हा निर्णय केला की याला जर दणका द्यायचा असेल तर उपोषणच हा मार्ग, आंदोलन मार्ग करून आंदोलनातर्फे आपल्याला याला दाखवायचा आहे. कारण का भविष्यामध्ये जर यांनी जर आता जर याचा याच्यावर आपण कारवाई केली नाही तर भविष्यामध्ये हा परत आम्हाला वीस पंचवीस वर्ष अडकून ठेवेल. कारण आज आमची पिढी आज छोट्याशा दहा बाय दहाच्या घरात राहते, आज पुढच्या पिढीमध्ये त्याच घरात राहायचं का असा विषय पडलेला आहे.
कोर्टामध्ये त्याने याचिका दाखल केली आहे. कोर्टाने त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई चालू असताना देखील आपण आज आंदोलनाला बसलात.
नाही नाही कोर्टाची कायदेशीर कारवाई कारवाई आहे, बरोबर तुम्ही बोलताय, पण ती चाल ढकल चाललेली आहे. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. म्हणजे आमचा विषय आम्हाला तुम्ही काय ग्राहीत धरताय? हा जो बिल्डर म्हणतो लोकांना की तुम्ही गावाला जा, रेड चामार लोग को क्या जरूरत है, जब जब घर की क्या जरूरत है, तुम गाव में जाके रुको, मैं यहाँ पे घर बनाता हूँ, फिर तुम इधर आ जाने का. म्हणजे आम्हाला तुम्ही मागासवर्गीय म्हणजे आम्हाला हिनवतोय का तो? याच्यासाठी त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि शुल्लक यांनी पूर्ण S F S I लाटलेला आहे, म्हणजे त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, तो सुद्धा गुन्हा गुन्हा त्याला दाखल झाला पाहिजे. जो असा गुन्हा दाखल नाही, जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठत नाहीये.
आम्हाला ठोस आश्वासन जोपर्यंत भेटत नाही, लेखी आश्वासन भेटत नाही, तोपर्यंत आम्ही या बिल्डरला सोडत नाहीये. कारण आम्हाला आमच्या भविष्याची काळजी आहे. आम्हालाही आता कळायला लागलं आहे, यांनी जरी त्यावेळेस लोक अनाडी असेल काय असेल, त्यांना जर गोष्टी समजलं असेल तर आज आज आम्हाला सर्व गोष्टी समजायला लागलेल्या आहेत. आम्हाला सुद्धा कळायला लागल्या आहेत, आम्ही सुद्धा सक्षम झालेलो आहोत. आम्हाला कळतंय कुठं भ्रष्टाचार होतोय, कुठं काय होतंय.